राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांनी उभा केलेला पक्ष. काँग्रेस विचारांचा पाया असलेला हा पक्ष राष्ट्रीय झाला तरीही महाराष्ट्रात पक्षाचा खरा बेस राहिला. शरद पवारांनी मुलगी सुप्रिया सुळेंना केंद्रात आणि पुतण्या अजित पवारांना राज्यात जबाबदारी दिली. प्रशासनावर मांड असलेल्या अजितदादांनी पक्षावरही पकड मिळवली. सुप्रिया सुळे आपल्या अभ्यासपूर्ण भाषणांनी संसदरत्न झाल्या. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एका पक्षाला सत्ता मिळवणं शक्य नव्हतं, त्यावेळी काँग्रेस या समविचारी पक्षासोबत पवारांनी सत्तेचा सोपान गाठला. भाजपच्या वाढत्या प्रभावात महाविकास आघाडीचा प्रयोग करत पवारांनी सत्तेच्या चाव्या परत आपल्या हाती घेतल्या. पुतण्या अजित पवार सगळी जबाबदारी पाहत होता. देशाच्या राजकारणात दबदबा मिळवणाऱ्या पवारांना पक्षाची प्रतिमा मात्र सांभाळता आली नाही. अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, अनिल देशमुख या अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. भुजबळ, देशमुख यांना तुरुंगवास झाला. पक्षात अस्वस्थता आणि भीती वाढत राहिली. याच भीतीतून अजित पवार आमदारांना घेऊन भाजपात गेले आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर 40हून अधिक आमदार हे अजित पवारांबरोबर गेले. घड्याळ तेच वेळ नवी म्हणत निवडणूक आखाड्यात उतरले, मात्र त्यांची वाईट वेळ सुरू झाली. लोकसभा निवडणुकीच्या निकालात शरद पवारांना मोठं यश मिळालं. शरद पवारांनी 10 पैकी 8 खासदार निवडून आणले, तर दुसरीकडे अजित पवारांचा एकच खासदार निवडून आला. पत्नी सुनेत्रा पवारांनाही अजित पवार निवडून आणू शकले नाहीत. त्यामुळे त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारामध्ये आता चलबिचल सुरू असल्याची माहिती आहे. अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंशी संवाद साधल्याचीही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. महायुतीला भरघोस यश मिळेल असा अंदाज होता, मात्र तो अंदाज सपसेल फेल गेल्यानं आता महाविकास आघाडीच्या कंपूत दाखल होण्यासाठी आमदार चाचपणी करताना पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची तातडीची बैठक मुंबईत होणार आहे. या बैठकीसाठी सर्व आमदारांना बोलवण्यात आलं, मात्र बैठकीकडे पक्षातील काही आमदार पाठ फिरवण्याची शक्यता आहे. कारण निलेश लंके, बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांना सोडचिठ्ठी देत खासदारकी मिळवली. विधानसभा तोंडावर आली आहे. त्यामुळे भाजपसोबत गेल्यानंतर अस्वस्थ असलेले आमदार पुन्हा पवारांकडे परतण्याच्या तयारीत आहेत. आता कोण कोणाच्या गटात राहणार हा येणारा काळच सांगेल.